राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश केलेले दायमा शेटजी, जे थेट सोनिया गांधी, राजीव गांधी यांच्या सोबत वावरलेले आणि काम केलेले एक महान असा एक कार्यकर्ता म्हणा, महान असा एक नेता म्हणा आमच्या पक्षामध्ये आलात आणि त्यामुळे आम्हाला फार आनंद झाला. आणि योगायोगानं आता त्यांचं पंच्याहत्तर वर्ष त्यांना पूर्ण झाली. या वयातही त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्साह आहे. अजितदादांनी त्यांचं एवढं कौतुक केलं आणि अजितदादांच्या उमेदीच्या काळामध्ये दायमा शेटजी हे त्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये नेते म्हणून वावरत होते आणि त्या काळापासून अजितदादांनी दायमा शेटजींचं काम बघितलेलं आहे असा उल्लेख त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भाषणात केला. त्यांना आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फार चांगल्या पद्धतीची जबाबदारी देण्याची तयारी अजितदादांनी केलेली आहे आणि निश्चितपणे राज्यस्तरावर कदाचित देशस्तरावर त्यांना काम त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं दिलं जाण्याची शक्यता आहे. आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांना दीर्घायुष्य मिळावं. त्यांची मुलगी अतिशय ऍक्टिव्ह आहे, तिने फार चांगलं भाषण त्या दिवशी केलं आणि दायमा शेटजीचं आपल्याला माहित आहे की त्यांना बोलण्याच्या संदर्भामध्ये मशीन लावायला लागते, परंतु त्यांचा आवाज म्हणून त्यांच्या मुलींनी भाषण केलं आणि एकंदरीतच अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एखादा माणूस खचून गेला असता, घरात बसला असता, राहिलेलं आयुष्य आता जसं आहे तशा पद्धतीने जगूया असा विचार केला असता, परंतु आजही समाजाकरता काम करण्याची तळमळ ठेवणारा हा पंच्याहत्तरीतला तरुण हा तुम्हा आम्हा सगळ्यांना लाजवणारा एक कार्यकर्ता आहे आणि त्यांच्यातलं कार्यकर्ता पण आणि सेवा दलातली सेवा अजूनही त्यांच्या हृदयामध्ये तशीच आहे आणि त्यामुळं त्यांना उत्तरोत्तर त्यांची आणखी प्रगती व्हावी, त्यांना अजितदादांनी खूप मोठी संधी द्यावी, त्यांना पुढचं काम करत असताना त्यांचं आयुष्य त्यांचं आयुष्य जे आहे ते दीर्घायुष्य त्यांना मिळावं, त्यांचं निरोगी आयुष्य त्यांना मिळावं. सहकुटुंब सहपरिवाराला त्यांच्या माझ्या मनापासून शुभेच्छा. दिवस उगवेल आणि दायमा शेटजींनी मुंबईसारख्या ठिकाणी या वयामध्ये प्रचंड मोठा कार्यक्रम घेतला. सबंध महाराष्ट्रातनं त्यांनी आतापर्यंत तयार केलेले जवळपास बावीस जिल्ह्यातनं सेवा दलाचे अनेक कार्यकर्ते आले होते आणि दायमा शेटजींच्या बाबतीमध्ये अजितदादांना अनेक वर्षापासून माहिती आहे. जुना जाणता नेता आहे. सोलापूर शहरामध्ये प्रति सुशीलकुमार शिंदे साहेबांचं प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यामुळे या शहरातल्या गल्लीबोळातल्या छोट्या मोठ्या राजकारणाची सगळी तंत्रयंत्र त्यांना माहीत आहेत. राज्यभरामध्ये आणि प्रदेश स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर काँग्रेस पक्षामधल्या अत्यंत वरिष्ठ पातळीवर जाऊन त्यांनी काम केलं. सेवा दल हा प्रत्येक पक्षामध्ये एक महत्त्वाचा घटक असतो. त्या सेवा दलाला प्रतिष्ठा देण्याचं काम त्यांनी केलं. तीस हजार सेवा दलाच्या कार्यकर्त्यांचं भव्य अधिवेशन दिल्लीसारख्या ठिकाणी ते दायमा शेटजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी घेतलं. त्यामुळं जिथं युवक राष्ट्रवादी, महिला राष्ट्रवादींना जे कार्यक्रम, जे फ्रंटल महत्त्वाचे विंग असताना जे कार्यक्रम घेणं कठीण जातं, अशा प अशा परिस्थितीमध्ये दायमा शेटजींनी सेवा दलातल्या तीस हजार कार्यकर्त्यांचा कार्यक्रम अधिवेशन दिल्लीसारख्या ठिकाणी घेतलं. त्यामुळं हे व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व अतिशय पक्षाला उपयोगी पडणार आहे. त्यामुळं अजितदादा निश्चितपणे त्यांचा उपयोग पक्षाला करून घेतील आणि त्यांचा सन्मान वाढवण्याच्या करता अतिशय चांगली जबाबदारी त्यांच्याकडे दिली जाईल अशी मला अपेक्षा आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.